या ठिकाणी आपण काही वयोवृद्ध नागरिक यांच्याशी या ठिकाणी गप्पा मारणार आहोत. बाबा, काय सांगाल, किती वर्षापासून या ठिकाणी तुम्ही देवीचं दर्शन घेण्यासाठी येता?
अठरा वर्ष झाली. अठरा वर्ष झाली.
अठरा वर्षापासून तुम्ही सतत या ठिकाणी नवरात्रोत्सवामध्ये येता. काय भावना आहे तुमची?
भावना श्रद्धा आहे.
हां, तुम्ही कुठून या ठिकाणी दर्शनासाठी येता?
आम्ही बदनापूर.
हो का, बरं बरं. या ठिकाणी यांच्याशी आपण बोलणार आहोत. बाबा, कुठून आले तुम्ही?
हो. आम्ही कंडारी बुद्रुक.
हां, किती वर्षापासून या ठिकाणी तुम्ही दर्शन घेण्यासाठी येता?
पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष का?
हा.
याच्या अगोदर कधी आलेच नाही का?
हा, तसं ये जाई जा जाई दर्शन होऊन जा जाई.
हां, रोज म्हणजे या ठिकाणी तुम्ही आता राहायला आले नऊ दिवस.
पहिलं वर्ष समजा. दहा दिव हा दहा दिवस.
हां हां. बाबा, काय सांगाल, तुम्ही कधी बसून येता या ठिकाणी दर्शनाला?
आम्हाला चाळीस पन्नास वर्ष झाले बाबा आलतो.
हां हां. तुम्ही कुठले?
कांड्रीची मोठी कांड्री.
कांडारीचे का? बरं, मग तुम्ही नऊ दिवस इथंच राहता का?
हा मग नऊ दिवस.
बरं बरं. हां. अ, का बाबा, तुम्ही कुठून येता? राम राम.
अकोला. रामराम.
अकोला.
हां.
किती दिवसापासून?
आम्हाला जवळजवळ चोवीस वर्ष झाले तशी आपले इथं मंडप, साऊंड सिस्टीम आणि देवीची सेवा चालू आहे आतापर्यंत.
हं. हां हां. हं.
इथं काहीच अडचण नाही, मस्त सेवा चालू आहे. म्हणजे वास्तविक आमचं नऊ दिवस पूर्व घरानंच इथं राहतं, मुलं गेलं आम्ही.
आता गेले चोवीस वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येता नियमित.
हां, हो.
चोवीस वर्षापासून आतापर्यंत या ठिकाणी काय काय बदल झालेले तुम्हाला या ठिकाणी जाणवले?
टोटल बदल झाला आहे. टोटल बदल झाला. पहिलं होतं छोटं मंदिर होतं, आता सभा मंडप झाला, बाजूला कामं झाले, पुन्हा गट्टू झाले, वटे झाले. आता पहिलं कसं होतं, पहिल्या वर्षी आम्ही आलो, जागा सवांग केली, आपली रावठी दिली, इकून खिळे मारायचे, इकून दगडे लावायचे, माती काढायची. आता अशी योजना झाली तर वटे बांधले, वटर रावठी दिली, दोन्ही चारी बाजूनं बांधलं, मस्त.
अजून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काय अपेक्षा आहे?
अशी देवाची सेवा घडो आणि इथं असेच कामं येऊ, ही आमची इच्छा आहे.
धन्यवाद.